विंग येथे मोकाट गायींनी केला हातातोंडाला आलेल्या पिकाचा सुपडा साफ. होगलेवस्ती परिसरात रातोरात पीक गायब. सुमारे 100 गायींच्या कळपाने 15 गुंठ्यातील संकरित ज्वारी पीक खाऊन केले फस्त, शेतकरी हवालदिल. कराड तालुक्यातील विंगसह परिसरात वन्य प्राण्यांसह मोकाट गायींचा उपद्रव नित्याचाच बनला आहे. या मोकाट गायी नजीकच्या डोंगरात वास्तव्यास आहेत. सुमारे 100हून अधिक गायींचा हा कळप असून डोंगरात पाणी आणि चाऱ्याचे दुर्भिक्ष असल्यामुळे उन्हाळ्यात त्या डोंगर पायथा परिसरात खाली उतरतात व पिकांवर हल्ला चढवतात. होगलेवस्ती परिसरात उभ्या संकरित ज्वारी पिकांवर या गायींनी हल्ला चढवला व तेथील विकास होगले या शेतकऱ्याचे तब्बल 15 गुंठ्यातील पीक खाऊन फस्त केले. रातोरात पीक गायब झाल्याचे पाहून शेतकरी हवालदिल झाले आहेत. एकनाथ होगले, अविनाश होगले, अक्काताई चोरगे, उषा पाटील, अरुण पाटील आदी शेतकऱ्यांच्या पिकांचेही या गायींनी मोठ्या प्रमाणावर नुकसान केले आहे. दरम्यान वनविभागाचे वनरक्षक कैलास सानप यांनी घटनास्थळी भेट दिली. तलाठी फिरोज आंबेकरी, संजय पाटील, ग्रामविकास अधिकारी किसन रोंगटे, तंटामुक्ती अध्यक्ष संपतराव खबाले, रामभाऊ माने, शुभम माने यांच्या समवेत या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. या मोकाट गायींचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आता हे आमच्या गायांनी नुकसान, डोंगरातल्या गायांनी नुकसान केलेलं आहे. तर आता फॉरेस्टरचे ऑफिसर इथं आलेले, फॉरेस्टरचे अधिकारी इथं आलेले आहेत वन विभागाचे. त्यांना हे क्षेत्र दावलं आमचं एवढं खाल्लेलं, तर ते म्हणतायत की डोंगरातली गायांनी खाल्ल्यानंतर आम्ही त्याची दखल घेत नाही, त्याच्यासाठी नुकसान भरपाई आम्हाला देता येत नाही. पण आता हे नुकसान भरपाई झाले, हे आता कुणाकडे मागायचं आम्ही? याच्यासाठी आम्ही अण्णासाहेबांना, ग्रामसेवकांना विनंती केली, तुम्ही आमच्या शेतात येऊन जरा भेट देऊन जावा, काय झाले तर तुम्ही स्वतः येऊन बघा. अगदी काढायला आलेली ताटं सगळी संपवलीत, एकही कणीस राखलेलं नाही. तर त्याच्यावर काहीतरी मार्ग निघावा. या डोंगरातले काय आता रोज एकाचं नुकसान करते, आज आमचं खाल्लं उद्या दुसऱ्याचं, ते काय उपाशी नाही, रोज एकाचं नुकसान होत आहे. तर फॉरेस्टरचे कर्मचारी ते येऊन बघितले, त्यांनी म्हणले ते काय आम्ही त्याच्यात नुकसान भरपाई देऊ शकत नाही, त्याला रानटी जनावरांनी खाल्लेलं असेल तर आम्ही देतो. पण या गायांच्यासाठी काय करायचं? याच्यासाठी काय रोज एक वावरा फस्त करतायत, तर ह्याच्यासाठी काहीतरी निर्णय निघावा. रोज रोज उठून जर असं नुकसान होत असेल तर आम्हाला कसं परवडणार? हे 3 महिन्याचं पीक आता काढायला आलेलं आत्ता खाल्ले. आमची ठराविक शेतकऱ्यांची शेती या डोंगराच्या कडे नाही, रोजच आम्हाला याचा त्रास आहे. 70 ते 80 गाय आहेत कळपामध्ये, जर एका रानात जर शिरल्या तर त्या रानात काहीच राखत नाहीत.